नमस्कार, Spruha's Recipe आपलं स्वागत आहे. गणपती बाप्पा
मोरया.
चला तर मग गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे. तर आज आपण उकडीचे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत.
तर आपल्याला तांदळाच्या पिठाची उकड काढून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी एक वाटी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे मी पीठ घरी बनवलेलं आहे. इथे अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण हे कढई गरम करून त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहोत. अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध इथे घालून घेणार आहोत. दुधाने छान टेक्स्चर येतं याला. पारीला जेव्हा आपण असे कळीचे शेप देतो तर तेव्हा हे मोदक उलतही नाही आणि छान टेक्स्चर येतं. त्यामुळे मी इथे अर्धा वाटी दूध घातलेलं आहे. तर यामध्ये आपण मीठ आणि तूप घालून घेणार आहोत. इथे चव येण्यासाठी एकदम थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला, चिमूटभर. आणि इथे अर्धासा चमचा तूप घालून घेणार आहोत, जेणेकरून उकड काढायला आपल्याला छान मदत होते आणि पिठही छान सॉफ्ट होतं. तर बघा, इथे ह्या मिश्रणाला उकळी आलेली आहे छान. तर आता आपण हे चाळून घेतले हे जे तांदळाचं पीठ आहे, तर आता आपण हे तांदळाचं पीठ यामध्ये घालून मिक्स करून घेणार आहोत. हे गॅस चालू असतानाच आपल्याला पटपट मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला हे 10 मिनिट आपल्याला हे छान झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून याची छान उकड निघेल. आपलं सारण असतं मोदकमध्ये घालण्याचं, तर ते आपण इथे बनवून घेणार आहोत. तर बघा, मी इथे एक चमचा इथे खसखस घातलेली आहे, ती आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. तर बघा, इथे छान खसखस आपली भाजलेली आहे. थोडंसं असं चटचट आवाज यायला लागला की समजून जायचं खसखस भाजलेली आहे. तर आता यामध्ये मी एक चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि यातच हे खोवलेलं बारीक खोबरं, ओलं खोबरं आहे नारळाचं, तर ते घालून घेणार आहे. तर हे छान सगळीकडून मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ही खोबऱ्याची जी पाट असते ती जरी नाही काढली तरीही चालते, एवढा काही फरक पडत नाही पाट काढलेली असली तरी. त्यामुळे तुम्ही डिरेक्टली हे खोबरं कापून मिक्सरलाही बारीक केलं तरी चालतं किंवा विळीने ते खोवतातही, ज्यांना कुणाला खोवता येत असेल तर ते खोवूनही चालेल. हलकंसं आपल्या हे खोबऱ्याचा किस इथे भाजला की आपण त्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालून घेणार आहोत. एक वाटी खोबऱ्याचा जर किस असेल तर त्याला आपण अर्धी वाटी गूळ हे प्रमाण योग्य आहे. गूळही छान यात मिक्स करून घ्यायचा आहे.
तर तुम्ही बघू शकता इथे हे छान मिश्रण आपलं तयार आहे. तर यामध्ये तुम्ही वेलची पूड किंवा जायफळही किसून घालू शकता. तर यामध्ये मी हे थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. तर आता हे मिश्रण तयार आहे. गॅस बंद करून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर बघा आता इथे मी हे थोडंसं जायफळ इथे किसून घातलेलं आहे. याचं छान सुवास येत आहे. तर आता हे आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे जे उकड काढण्यासाठी पीठ ठेवलेलं होतं तर ते आता आपण मळण्यासाठी घेणार आहोत. बघा किती छान वाफ बसलेली आहे या पिठाला. तर बघा ही छान वाफ निघलेली आहे याची. तर आपल्याला एका भांड्याच्या साहाय्याने तुम्ही तांब्या किंवा ग्लासही घेऊ शकता. याने हे जे गुठळे आहे ते छान रगडून घ्यायचे आहे आणि हे पीठ आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला हे थोडंसं गरम गरमच मळून घ्यायचं आहे जेणेकरून ते छान एकजीव होतं. तर बघा इथे छान हे रगडून झालेलं आहे. तर आता आपण याचा छान गोळा बनवून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने हे पीठ छान मळून घेतलेलं आहे. तर आता आपण हे लाटून याची छान पारी बनवून घेणार आहोत. तर बघा आता पीठ छान भिजलेलं आहे. तर आता मी इथे एक गोळा बनवून घेतलेला आहे. तर आता आपण याची छोटीशी पारी अशी लाटून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपली ही पारी छान लाटून तयार आहे. तर आता आपण याला छान अशा कळ्या पाडून घेणार आहोत. तर बघा किती मऊ लुसलुशीत हे पीठ झालेलं आहे आणि छान इथे कळ्याही पडत आहे. तर कळ्या पाडण्यासाठी आपला अंगठा, तर्जनी आणि जे मधलं बोट आहे त्याचा वापर करायचा आहे. तर आता आपल्याला इथे मी हे जे सारण होतं त्याचे असे गोळे बनवून घेतलेले आहे. ते छान घालून असं छान मोदक बनवून घ्यायचं आहे. तर बघा किती छान आपला हा कळीदार मोदक बनवून इथे तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मी हे सगळे मोदक तयार करून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने हे मोदक बनवून तयार आहे. तर आता मी इथे एक चाळणी घेतलेली आहे. माझ्याकडे स्टीमर नाही आहे त्यामुळे. तर बघा आता इथे ओला करून हा रुमाल घेतलेला आहे. तर काय होतं, याला डायरेक्ट स्टीम बसत नाही मोदकला, तर याने अशी छान स्टीमही बसते आणि हे मोदक खालून तुटतही नाहीत.
तुम्ही वाटलंच तर केळीचं पान जर असेल तर तुम्ही त्यावरही ठेवू शकता वाफ देण्यासाठी. तर बघा आता आपल्याला हा मोदक, प्रत्येक मोदक असा पाण्यात बुडून छान आपल्याला हा स्टीमसाठी चाळणीमध्ये ठेवत आहोत. प्रत्येक मोदकला आपण असं पाण्याने ओलं करून स्टीमसाठी चाळणीमध्ये ठेवणार आहोत. तर काय होतं, आपण हे जेव्हा बनवून ठेवतो तर ते थोडेसे कोरडे पडतात आणि थोडेसे चीर जाण्याची शक्यता असते, उकड जर चांगली झालेली नसेल तर. त्यामुळे आपण हे थोडंसं मॉइश्चर राहण्यासाठी वाफेच्या आधी हे छान पाण्यात ओले करून ठेवत आहोत. तर बघा मी इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि ते आता ही चाळण ठेवून घेणार आहे स्टीमसाठी. तर आपल्याला हे कमी गॅसवर स्टीम देण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. 15 मिनिट स्टीम करायचे आहे कमी गॅसवर, फुल गॅस अजिबात करायचा नाही आहे. आता हे छान असे झाकून घ्यायचे आहे रुमालाने, म्हणजे छान एकसारखी याला वाफ बसते आणि याला छान झाकण ठेवून द्यायचं आहे. तर बघा इथे 15 मिनिट झालेले आहे. तर बघा तुम्हाला दाखवते मी किती छान वाफ बसलेली आहे इथे मोदकला. तर बघा किती छान आपले हे मोदक बनवून इथे तयार आहे. छान वाफही भेटलेली आहे आणि एकही मोदक हा फुटलेला नाही आहे. तर बघा अशा प्रकारे बाप्पासाठी हा प्रसाद बनवून तयार आहे. तर recipe आवडली असल्यास Spruha's Recipeला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.